यावर्षी महाराष्ट्रात पावसाने थैमान घातले. अतिवृष्टीमुळे लाखो शेतकऱ्यांचे अपरिमित नुकसान झालं. महाराष्ट्रावर अस्मानी सुलतानी संकट आल्यावरही घरात बसून राहणारा मुख्यमंत्री महाराष्ट्रानं अनुभवला. पण यावेळी वेगळं घडलं, कारण देवाभाऊ मुख्यमंत्री आहेत. बळीराजाला धीर देण्याचे काम तत्पररित्या देवाभाऊंनी केलं आणि आजवरच्या इतिहासातील सर्वात मोठे मदत पॅकेज शेतकऱ्यांना दिले. 18,000 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात थेट पोहोचले. अशाच एका शेतकऱ्याने मदत मिळाल्यावर देवाभाऊंना आभाराचे पत्र लिहिलं, ते आपण वाचूया. नागपूरमधील हिंगणा येथील शेतकरी मोहन भानुदास गभणे म्हणतात, महोदय, माझी शेती ही हिंगणा तालुक्यात येत असून माझ्या शेतीमध्ये संत्रा पीक असून या पिकाचे नुकसान झाले होते. कृषी अधिकारी व तहसील कार्यालयातील टीम सदर ठिकाणी येऊन योग्य तो मोबदला देण्याचा पंचनामा केला. त्यामुळे मला मोबदला मिळाला आहे. आपण दिलेला शब्द पाळला, त्याबदला आपले आभार व दिवाळीच्या व कार्तिक उत्सवाच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला शुभेच्छा. आपला नम्र मोहन भानुदास गभणे. पाहिलंत, देवाभाऊ यांनी दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना मदतीचे आश्वासन दिले होते आणि ते त्यांनी प्रत्यक्षात पूर्ण केलं आहे.